तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस भरतीचे ग्राउंडची तारीख आहे ती जाहीर झालेली आहे. म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे की ह्या 20 ते 30 दिवसात ग्राउंड होणार आहे. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की 20 जानेवारीपासून ग्राउंडला सुरुवात होणार का, किंवा 25 तारखेपासून होणार का, किंवा 30 तारखेपासून होणार का, तर याच्या संदर्भात संपूर्ण आज आपल्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आणि मुंबईचं ग्राउंड कधी होणार आहे करेक्ट माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नसाल तर आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि किती मार्काचा कट ऑफ यावर्षी लागणार आहे, कुठल्या कास्टसाठी किती मार्क असणार आहेत, किती जागा असणार आहेत आणि किती मार्क घ्यावे लागणार आहेत, जेणेकरून तुम्ही लेखी परीक्षेला बसू शकणार आहे, इतर परीक्षेला बसू शकणार आहे, ह्याच्या संदर्भात पूर्णपणे आज व्हिडिओमध्ये चर्चा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल असाल किंवा जर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय, कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरला आहे त्या जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे तुम्हाला माहिती वेळोवेळी पोहोचवता येईल. आणि आणखी नवीन माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल बरोबरच खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरती संदर्भात पूर्णपणे ग्रुपवर जे माहिती येते ते तुम्हाला म्हणजे पोलीस भरती संदर्भात कुठलेही admit card कधी येणार किंवा परीक्षेची तारखा किंवा संपूर्ण माहिती जी पोलीस भरती संदर्भात जी गोष्टी लागतात त्या गोष्टी तुम्हाला तिथं टाकल्या जातात. त्यामुळे तुम्ही आपले व्हॉट्सअप ग्रुप डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते तुम्ही जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मुंबईचं ग्राउंड सगळ्यात आधी बघायचं आपल्याला की मुंबईचं ग्राउंड कधी होणार, कारण की मुंबईसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. आणि हे मुंबई म्हणजे असं आहे की फॉर्म भरून एवढ्या मोठ्या जागा आहेत आपल्याला माहिती आहे की, आणि जागा असून एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉर्म आले आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे 15,000 जागेसाठी 16 लाख अर्ज आले आहेत, ही देखील लक्षात घ्या. कारण की असं नाही की जागा थोड्यात म्हणजे अर्ज देखील थोडे असतात, पण असं नाही मित्रांनो, आता पूर्ण महाराष्ट्रातून 16 लाख अर्ज आलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये मुंबई अत्यंत महत्त्वाचा टप्पा असणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचं, धाराशिव जिल्ह्याचं, परत त्यानंतर जळगाव, हे जेवढे जिल्हा आहेत त्या जिल्ह्यांचं ग्राउंड कधी होणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की आज जवळजवळ आज 8 जानेवारी तारीख आहे आणि अजून देखील admit card आलेलं नाही. तर बरेच दिवस बरेच जण ह्या प्रतीक्षेत आहेत की बाकीच्या जिल्ह्यांचं admit card कधी येणार आणि मुंबईचं कधी येणार आणि मुंबईचं ग्राउंड कधी चालू होणार. आपल्याला माहिती आहे की महानगरपालिकेची निवडणूक आहे आता लवकरच आहे आणि त्यानंतर हे मुंबईचं ग्राउंड होणार, म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये मुंबई जे आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये 100% ग्राउंड चालू होणार आहे. जेणेकरून मुंबई कशामुळे थांबलेली आहे तर महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि त्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर, मतदान झाल्यानंतर निकाल लागणार आहे. निकाल हा 3 दिवसात लागत असतो, महानगरपालिका निकाल हा 3 दिवसात लागतो. त्यानंतर लगेचच मुंबईचं ग्राउंड चालू होईल. म्हणजे पूर्णपणे आता जे बाकीचे जिल्हा आहेत, म्हणजे जे ज्या जिल्ह्याला जागा कमी आहे, ज्या जिल्ह्याला 70 जागा आहेत, कुठल्या 150 जागा आहेत, कुठं SRPF म्हणा, हे संपूर्ण ग्राउंड जे आहे ते आधी चालू होणार. म्हणजेच 20 जानेवारी आपल्यापर्यंत तारीख आलेली आहे, ह्या 20 जानेवारीपर्यंत काय येणार तर मित्रांनो तुमचं admit card येऊन जाणार, हे देखील लक्षात घ्या. कारण की ज्याने कोणी पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की 20 जानेवारीपर्यंत तुमचं admit card येणार. त्यानंतर admit card आल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या दिवशी तुमचं admit card पडेल त्या म्हणजे त्या दिवसापासून 7 ते 8 दिवसानंतर तुमचं ग्राउंड होणार. म्हणजे 20 तारखेला जर admit card आलं, 27-28 तुमचं ग्राउंड होणार. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्राउंड पूर्णपणे चालू होणार. फेब्रुवारी मार्च आणि एप्रिल हे 3 महिने, 2 महिने अत्यंत पूर्णपणे पोलीस भरती ग्राउंडची एंड होणार आहे. आणि जानेवारी महिन्यामध्ये ग्राउंड चालू झाल्यानंतर म्हणजे आता ह्याच महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्णपणे ग्राउंड चालू होतील आणि मार्चमध्ये शेवट शेवट राहील ती ग्राउंड होतील. म्हणजे त्यानंतर कारागृह असेल, बँड्समन असेल, चालक असेल, हे देखील ग्राउंड चालू होतील. पण सर्वात आधी कुठलं ग्राउंड चालू होणार तर मित्रांनो चालकचं ग्राउंड सर्वात आधी चालू होण्याची शक्यता आहे, कारण की तिथं जागा देखील कमी आहेत आणि अर्ज देखील कमी आहेत, त्याच्यामुळे चालकचं ग्राउंड चालू होण्याची दाट शक्यता आहे. आता जे आपल्यापर्यंत माहिती येत आहे की पूर्णपणे GRनुसार मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे कुठल्या जिल्ह्याचं GR आलेले आहेत. आता सोलापूर जिल्ह्याचं GR काय आलेला आहे की 20 जानेवारीपासून पोलीस भरती ग्राउंड मैदानी चाचणी घेण्याबाबत ही पूर्णपणे जाहिरात आलेली आहे, माहिती आलेली आहे. म्हणजे जे पोलीस अंमलदार आहेत, जे पोलीस कॉन्स्टेबल आहेत, जे तिथं पोलीस कर्मचारी म्हणून तिथं कामावर आहेत, रुजू आहेत, त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती होती आणि हीच माहिती आपल्यापर्यंत लागलेली आहे. कारण की जे पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्यांच्यामार्फत आपल्याकडे माहिती येत असते, कारण की आपण असं नाही की आपल्याला कुठली माहिती येते, पण ही जी माहिती आहे मी तुम्हाला सांगतोय ती पोलीस कॉन्स्टेबल आपल्याला सांगतात. म्हणजे ज्या ठिकाणी जिल्हा, ज्या जिल्ह्याला फॉर्म आहे, ज्या जिल्ह्याचा अंमलदार आहे तो आपल्याला माहिती सांगतो, त्यानुसार आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आपली जी माहिती आहे ती एकदम 100% खरी आहे. आणि पोलीस भरतीचं ग्राउंड चालल्यानंतर प्रत्यक्षात तुम्हाला पोलीस भरतीचे ग्राउंडचे कशा प्रकारे admit card आल्यानंतर म्हणजे पूर्णपणे तुम्हाला दाखवण्यात येणार आहे की स्वतःचं देखील admit card दाखवणार आणि इतर विद्यार्थ्यांचं admit card दाखवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नसाल तर आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि मुंबईचं कधी ग्राउंड होणार तर फेब्रुवारी महिन्यामध्ये मुंबईचं ग्राउंड होण्याची शक्यता आहे. म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे जे मोठे मोठे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचं फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्राउंड होईल. आणि बाकीच्या जिल्ह्याचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की सोलापूर, धाराशिव, धुळे, नंदुरबार हे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांचं ग्राउंड आधी लवकर चालू होणार. म्हणजे आता 20 जानेवारीपासून admit card तरी येईल किंवा ग्राउंड देखील चालू होईल. म्हणजे आता admit card आल्यानंतर कमीत कमी 7 ते 8 दिवस या ग्राउंडसाठी आपल्याला वेळ दिला. ज्या दिवशी तुमचं admit card प्रसिद्ध होतं, प्रत्येक विद्यार्थ्याचं admit card कधी येतं तर ज्या दिवशी माझं admit card आलं त्या दिवसापासून माझं 7 ते 8 दिवसानंतर ग्राउंड असतं. आता आपल्याला माहिती आहे की तुम्ही SCBC open, EWS म्हणा, OBC म्हणा, इतर कुठल्या कास्ट असाल, पण आपल्याला माहिती आहे ह्या वर्षी कट ऑफ कशा प्रकारे जाणार आहे. तर ह्या वर्षी असा विषय आहे की जे विद्यार्थी मराठा जातीचे आहेत, म्हणजे ज्यांनी ओपनमधनं फॉर्म भरलेला आहे, SCBCमधनं भरलेला आहे, EWSमधनं भरलेला आहे आणि OBCमध्ये ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढून OBCमध्ये. आता विषय असा आहे की दरवर्षीप्रमाणे OBCचं मेरिट हे कमी लागत असतं, पण ह्या वर्षी असा विषय आहे की OBCचं मेरिट टॉपचं जाणार आहे, कारण की ओपनच्या लेवलनुसार OBC असणार आहे. म्हणजे OBCमध्ये ऑलरेडी एवढ्या मोठ्या जाती आहेत, त्यामध्ये मराठा देखील अजून आलेला आहे, ज्यांनी कुणबी काढलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केले की OBCचा फायदा घेतलेला आहे, म्हणजे OBCचं प्रमाणपत्र काढून या कास्टमध्ये गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय होणार, OBCचा 100% मेरिट जे टॉपचं जाणार आहे, म्हणजे जास्त लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे विद्यार्थ्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढून OBCमध्ये गेलेले आहेत त्यांनी काय करायचं की ग्राउंड जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे चांगली मार्क पाडाल तर तुम्हाला तिथं काम होईल. कारण आणि पूर्णपणेच ज्या विद्यार्थ्यांनी OBC कास्टमधनं फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर ज्यांनी EWS आहे त्यांचं देखील कशा प्रकारे आहे तर त्यांना देखील चांगला फायदा होणार आहे, कारण की थोडेच विद्यार्थी त्याच्यामध्ये राहिलेले आहेत. त्यानंतर SCBCमध्ये देखील थोडे राहिलेले आहेत. ओपनमध्ये देखील आता राहिला खुला प्रवर्ग जो आहे तो एकदम टॉपचा विषय असतो. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कोणालाही असतो प्रवेश, म्हणजे खुला म्हणजे त्याच्यामध्ये ज्याच्याकडून कास्ट प्रमाणपत्र नाही त्यांना खुला प्रमाणपत्र असतो, तो त्याच्यामध्ये कोणी कुठलाही विद्यार्थीचा कुठल्याही जातीचा विद्यार्थी त्याच्या ओपनमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे काय करायचं की ओपनचा देखील ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी जास्तीत जास्त मार्काचा ग्राउंड देण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे 40-45च्या पुढेच, 40च्या पुढे, शक्यतो 40च्या पुढे जर तुम्ही मार्क ग्राउंड दिलं तर तुम्ही 100% लेखी परीक्षेला बसू शकता, हे देखील लक्षात घ्या. आणि पोलीस भरती संदर्भात संपूर्ण माहिती जर बघायची असेल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.